जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांच्या संकल्पनेतून केंद्र व राज्य सरकारच्या योजना व उपक्रमाच्या प्रगतशील महाराष्ट्र दोन हजार पंचवीस भव्य प्रदर्शन दिनांक तीन चार ते पाच नोव्हेंबरपासून शिवतीर्थ मैदान जी एस ग्राउंड येथे आयोजित करण्यात आले असून या भव्य प्रदर्शनीचे उद्घाटन आज दिनांक तीन नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता यावेळी पार पडले. खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते या भव्य प्रदर्शनीचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी आमदार सुरेश भोळे, भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, चंद्रकांत बाविस्कर, दीपक सूर्यवंशी तसेच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यामध्ये चोपन्न विविध प्रकारचे शासकीय योजनांचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, वित्त, बँकिंग, विमा, आरोग्य कल्याण, कृषी फलोत्पादन, हातमाग, हस्तकला, अंतराळ विज्ञान, अणुऊर्जा, वाणिज्य, व्यापार, पायाभूत सुविधा आणि औद्योगिक विकास, कृषी, पशुसंवर्धन, गृहनिर्माण, शहर विकास अशा विविध प्रकारच्या माहिती या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. तरी जळगाव जिल्हा लोकसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी यावेळी केली आहे. नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
खऱ्या अर्थाने या प्रदर्शनाचं आम्ही उद्घाटन या ठिकाणी करतो आहोत आणि आज जर बघितलं आपण की वेगळ्या प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी आहे. अगदी जिओग्राफीपासून तर संरक्षण खात्यापर्यंत आणि फायनान्स डिपार्टमेंटपासून तर कृषीपर्यंत असे वेगवेगळे स्टॉल्स आपण या ठिकाणी दिलेले आहेत. विद्यार्थ्यांसाठी जी काही उत्सुकता असते जिओग्राफीच्या माध्यमातून, तर त्याच्यासुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे की पन्नास पाच हजार वर्षापूर्वीची मेन माणसाची कवटी या ठिकाणी ठेवण्यात आली आहे की मुलांना त्या दृष्टिकोनातून माहिती व्हावी. आणि संरक्षण खात्यामध्ये जे काही वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वापरले जातात, शस्त्र वापरले जातात, त्या पद्धतीने त्याचंही या ठिकाणी प्रदर्शन दिलेलं आहे. मला असं वाटतं की ह्या माध्यमातून जळगावकरांचे, आपले जळगावकर आणि विद्यार्थी यांच्यासाठी काय अट्रॅक्शन म्हणून ह्या आज हा पहिल्यांदा हे प्रदर्शन या ठिकाणी आपण करतो आहोत. आणि मला असं वाटतं की आज सकाळपासून बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तिथं व्हिजिट होत आहेत आणि मला आनंद याचा आहे की मुलांना ज्या गोष्टी कुठं बाहेर बघायला मिळणार नाही त्या गोष्टी आज ह्या प्रदर्शनामध्ये आहेत. इफकोपासून म्हणजे कृषी विभागाच्या पण आपण बघितलं की बांबूच्या पण आसाम आणि महाराष्ट्र इथले स्टॉल या ठिकाणी आले आहेत. बांबूचा आता निर्मितीसाठी आपण खूप प्रोत्साहन त्या ठिकाणी देत आहोत की बांबू ही अशी वस्तू आहे की कुठल्याही जमिनीमध्ये ती येऊ शकते आणि त्याच्यापासून होणारे प्रॉडक्ट तेही या ठिकाणी आपण त्या ठिकाणी दिले. मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांना हात घालून आज आपण हे प्रदर्शन या ठिकाणी करतो आहोत आणि त्याचा एक वेगळा आनंद आहे. लोकांच्या चेहऱ्यावरचा एक आनंद आणि उत्साह प्रत्येक गोष्टीमध्ये बघायला मिळतोय. रेल्वेचं आपण बघितलं असेल की सुरुवातीपासून रेल्वे कशी तयार झाली आणि त्याच्यामध्ये कशी पद्धतीने प्रगती होत गेली त्याचा पण ह्या ठिकाणी एक स्टॉल आपण त्या ठिकाणी ठेवला. असे वेगवेगळे स्टॉल आहेत. मी आज जळगावकरांना म्हणणार आहे की तीन दिवस तुम्हाला खूप चांगली पर्वणी आम्ही देतो आहोत. आपण सगळेजण ह्या स्टॉल्सला भेट द्या तर खऱ्या अर्थाने ह्या प्रदर्शनाचं फलित होऊ शकेल.